बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मराठीसह अन्य मुद्द्यांवरती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत भाष्य केलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून कंपल्सरी आहे आणि ही भाषा पाचवी, सहावी आणि सातवीमध्ये कंपल्सरी होती. नवीन शैक्षणिक धोरणाचा स्वीकार केल्यानंतर खरं तर सहावीपासून कुठलीही भाषा घेण्याचा मुभा ही विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ज्यांना हिंदी कंटिन्यू करायचं ते करू शकतात, ज्यांना जर्मन घ्यायचं जर्मन घेऊ शकतात, संस्कृत घ्यायचं संस्कृत घेऊ शकतात. पुढे आपली मुलं हुशार झाली पाहिजेत म्हणून त्यांना सर्व ऑप्शन्स या पुढच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. आणि फक्त पहिली ते पाचवीमध्येच हिंदी शिकवली जाणार आहे. आपल्याला माहिती आहे की पहिली म्हणजे अगदी प्राथमिक असतं जे ज्ञान, ते तर आपल्या राष्ट्राची जी भाषा आहे त्याचं ज्ञान हे आपण पूर्वीपासून देतो, पुढेसुद्धा ते दिलं जाईल. आणि मराठी आणि हिंदीमध्ये जे सामायिक शब्द आहेत हे सुद्धा याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे. दोन्ही देवनागरीमध्ये असल्यामुळे मुलांना या संदर्भातला कुठलाही त्रास होणार नाही. आपल्याकडे कंपल्सरी कुठली भाषा आहे तर आपल्याकडे मराठी भाषा कंपल्सरी आहे. पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा कंपल्सरी आहे, पहिली ते दहावीपर्यंत इंग्रजी भाषा कंपल्सरी आहे आणि नव्या शैक्षणिक धोरण जो आराखडा तयार झाला आहे त्याच्यामध्ये बारावीपर्यंत मराठी कंपल्सरी राहणार आहे. आणि त्याच्यामुळे मराठीचा सन्मान हा महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के होणार याच्याबद्दल कोणीही मनामध्ये कुठलाही शंका बाळगण्याची कुठलंही कारण नाही. आणि मागच्याला दहावीपर्यंतचा जसा ॲक्ट झाला होता तसा बारावीच्या संदर्भातला सुद्धा ॲक्ट हा लवकरच महाराष्ट्रामध्ये होणार आहे. काही आंदोलनं या संदर्भात सुद्धा झालेली होती की मराठी भाषेचा वापर हा शासकीय कार्यालयामध्ये झाला पाहिजे. मराठी भाषेचं धोरण हे जवळजवळ सोळा सतरा वर्षानंतर आपण पहिल्यांदा दिलं, त्याची कॅबिनेटने त्याला मान्यता दिलेली आहे. त्याप्रमाणे मराठीमध्येच शासकीय कार्यालयामध्ये आलेल्या लोकांना बोलावं लागेल, त्यांची कामं होतील. जे दुसऱ्या स्टेटमधून आलेले असतील त्यांना दुसरी भाषा वापरण्याची मुभा आहे. आणि त्याच्यामुळे हे तर सरकारनेच मान्य केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधीच घडलं नव्हतं की मराठी कंपल्सरी करण्याचं शासकीय कार्यालयामध्ये. त्याच्यामुळे जे जे महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करत असतील त्यांना मराठी शिकायलाच लागेल आणि मराठी सगळ्यांना येतं, फक्त मराठीचा सन्मानसुद्धा होण्याच्या दृष्टीने ती भाषा आपली जी भाषा आहे ज्याला आता आपल्याला माहिती आहे की अभिजात दर्जासुद्धा आपल्या भाषेला प्राप्त झालेला आहे. मराठीसाठी जे जे घडलं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी कधीही घडलेलं नाही आहे. अतिशय भव्य असं मराठी भाषा भवन या ठिकाणी उभं राहतं आहे. तर्कतीर्थ शा लक्ष्मणशास्त्री जोशी यांचं स्मारक वाहीला उभं राहतं आहे. मराठी साहित्यिकांसाठी वाशीला निवासाची सोय होते आहे आणि मराठी वाङ्मयाचा प्रचार आणि मराठी भाषेचा प्रसार हा फक्त महाराष्ट्रापुरता न राहता तो बृहन्महाराष्ट्रामध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. तिथं वेगवेगळी संमेलनं करायला आपण मदत देतो, आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण मदत देतो आणि त्याच्यामुळे मराठीचा अभिमान आणि मराठीचे जे कार्य झालं गेल्या वर्षभरामध्ये किंवा आमच्या युती शासनाच्या काळामध्ये तेवढं कुठल्याही शासनाच्या काळामध्ये झालेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे हा वाद हा असं कोणतंही कारण असण्याचं कारण नाही. खरं तर काही अडचणींमुळे मी उपलब्ध नव्हतो आपल्याला. तीस तारीखपासून माझ्या रेग्युलर प्रेस कॉन्फरन्सेस होतील. काही व्यक्तिगत अडचणी होत्या आणि त्याच्यामुळे मी येऊ शकलो नसतो, पण तीस तारीखनंतर मी आपल्याला रेग्युलरली उपलब्ध आहे. असे जे विषय आहेत हे ताबडतोब जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, नाहीतर लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो. आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की असे जे विषय असतात त्याच्यामध्ये हे लोकांच्या जिव्हाळ्याचे विषय असतात. त्याच्यामुळे मराठीवर कुठे अन्याय होणार आहे का? बिलकुल नाही होणार. आपली मुलं ज्यांना करिअर बनवायचं आहे, सगळ्या केंद्राच्या परीक्षा या हिंदी भाषेमध्ये होतात, त्यांना बेसिक नॉलेज तर हिंदीचं असायलाच लागेल, नाहीतर महाराष्ट्रातली मुलं मागे पडतील. परंतु त्यांना तीच भाषा शिकायची आहे का दहावीपर्यंत असं बिलकुल नाही. त्यांना शिकायची असेल तर शिकू शकतात, पण असं कंपल्शन नाही आहे. आणि हे जे शिकवलं जात होतं पूर्वीसुद्धा कंपल्सरी शिकवलंच जात होतं, फक्त ते पाचवी सहावी सातवीला शिकवलं जात होतं. त्याच्याऐवजी मराठी आणि हिंदीचं सांगड घालण्याचा एक अनोखा प्रयोग हा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे, कारण आपल्या दोन्ही भाषा देवनागरीमध्ये आहे आणि त्याच्यामुळे सामायिक जे शब्द आहेत वगैरे याच्यावर खूप काम एक्सपर्टने केलेलं आहे. त्याच्यामुळे मुलांवर सुद्धा कुठलाही बोजा येणार नाही, मुलं सहजासहजी आपली राष्ट्रीय भाषासुद्धा शिकतील आणि आपली मराठी भाषा तर प्रत्येक माणसाला कंपल्सरी आहे. अगदी तो कुठल्याही प्रदेशातून येऊन जर महाराष्ट्रामध्ये शिकायला आला तरी त्याला मराठी शिकायलाच लागेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.